आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र महिलांचा सन्मान करून साजरा करण्यात येतो. सिन्नर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनेही सोमवार दिनांक आठ मार्च रोजी चौदा चौकवाडा येथील श्रीकृष्ण मंदिरात महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवणाऱ्या महिलांसह राजकीय क्षेत्रात अर्थात भाजपा पक्षात काम करणाऱ्या महिलांचा देखील सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, डॉक्टर वर्षा लहाडे, डॉक्टर प्रशांत खैरनार आदींसह मान्यवर उपस्थित होते. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणावीसशे नऊ रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला असला तरीही सन एकोणावीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. म्हणूनच सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक आठ मार्च रोजी चौदा चौक वाडा परिसरातील श्रीकृष्ण मंदिरात जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवणाऱ्या महिलांचा सन्मान शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे, सिन्नर नगर परिषद आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार, भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे आदी उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी भाजपा महिला तालुकाध्यक्षा चंद्रकला सोनवणे, उपाध्यक्षा रुपाली काळे, सुनीता काळोखे, प्रतिभा परदेशी, सरला त्रिवेदी, उर्मिला लासूरकर, नंदना लासूरकर, डॉक्टर विशाल क्षत्रिय, सचिन गोळेसर, प्रमोद उगले, हितेश वर्मा, दर्शन भालेराव, मंगेश परदेशी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
खूप आधीपासून महिला आघाडीवर आहेत, पण पोलीसमध्ये किंवा फोर्समध्ये तिथे पण आता महिला अगदी पुढे दिसतात. आणि आपल्या ज्या संरक्षण मंत्री आहेत ह्या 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 पण एक महिलाच राहिलेल्या आहेत. आणि हां आणि शिवाय आता आपल्या ज्या अधीक्षक आहेत तालुक्याच्या ह्या सुद्धा मॅडम आहेत, आणि त्यांचं वैशिष्ट्य, लहाने मॅडमचं असं वैशिष्ट्य आहे की त्यांनी लॅप्रोस्कोपिक सर्जन म्हणून त्या ना नाशकात नाव केलं. त्यांनी एका दिवसात दीडशे दीडशे सर्जरी एका वन डेमध्ये केल्या केल्या त्यांचा दोघांनी. म्हणजे एका सर्जरीला किंवा म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा सर्जरी झाल्यानंतर लोकांना खूप असं वाटतं की अरे फार हे झालं, पण दीडशे दीडशे सर सर्जरी वन टाईम एका महिलेने करणं ही फार मोठी अचिव्हमेंट आहे. म्हणजे साधं हिस्टेक्टॉमी असो की मॅडम ज्या एस एम बी डीला बऱ्याचदा असतात मॅडम, तर आज सगळ्या क्षेत्रात पुढे पुढे. इव्हन नाशिकच्या सिव्हिल सर्जन ह्या पण रत्ना रावखंडे ह्या महिलाच आहेत, हे पण सांगायचं राहिलं. त्या उपसंचालक ज्या होत्या त्या आधी त्या पण त्या त्याच होत्या रावखंडे मॅडम आधी त्या.
आठ मार्च हा एकच दिवस का साजरा करतो? तर मला असं वाटतं की आठ मार्च एकच दिवस नसावा, असे रोजच आठ मार्च असावेत आणि रोजच महिला दिन असावा. आणि मला नाही वाटत की ते साजरा करायची गरज आहे, कारण ही जी स्त्री आहे, जी मल्टीटास्कर आहे, एका वेळेस अनेक गोष्टी करू शकते. इथे बसून माझ्या मुलाचा एम बी बी एसचा पहिला पेपर झालाय का, घरी स्वयंपाकवाली आली का, तिने स्वयंपाक केलाय का, संध्याकाळी सर जेवणार आहेत का, टायमिंग आणि उद्या आणि परवा असं काय घडणार आहे, हे इथं बसून सुद्धा मी मॅनेज करू शकते. याला ही मीच नाही एकटी, तुम्ही सगळे करता. सो ही करणारी एकमेव स्त्री आहे. म्हणजे पुरुष वर्ग ऑफिसमध्ये जाणे आणि ऑफिसमधून घरी येणे, रादर थोडं फायनान्शियल गोष्ट बघणे, याच्या परिघाच्या बाहेर जात नाही. पण स्त्री मात्र ती सर्वांगीण पूर्ण व्यवस्थित मॅनेजमेंट करत असते. तर असा हा महिला दिन एक दिवस असून चालणार नाही. आणि मला असं वाटतं महिला महिला दिन म्हणून तुमच्यावर थोडासा अत्याचार होतोय त्या गोष्टीचं. <laughs> तो महिला दिन खरं यांना साजरा असावा, कारण त्यांनी तो साजरा करावा. आणि इथे पहिल्यांदा दिसलं मला की फिफ्टी फिफ्टी पर्सेंट रिझर्वेशन आहे, पन्नास टक्के महिला आहेत, पन्नास टक्के पुरुष आहेत. बाकीच्या ठिकाणी सगळ्याच महिला होत्या आज दिवसभर, त्या महिलांचाच उदो उदो होता. पण मला असं वाटतं की पुरुषांचा सहभाग महिलांना अप्रिशिएट करण्याचा, की कुणालाही समोरच्याचं कौतुक करायला, कौतुक घेणाऱ्याला छान वाटतं, करायला फार मोठं मन लागतं. खरं त्यांनी ते मोठं मन दाखवलंय आणि तुमचा सगळ्यांचा यथोचित सत्कार केलाय, याबद्दल त्यांचे आभार.
वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम चालू झालेला आहे. आमचा भारतीय जनता पार्टीचा पक्ष असा आहे, सुसंस्कृत आहे आणि आज आमच्या तालुक्यामध्ये सर्व पुरुष वर्गाने आम्ही जेवढे पदाधिकारी आहेत किंवा बाहेरील ज्या महिला आहेत ह्या महिलांना आणि एक बहीण आणि स्त्री या स्त्रीचं जागा त्यांनी कशी दाखवायची हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि या स्त्रियांचा सत्कार त्यांनी छोटासा छोटा केला, पण आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि असं या सगळ्या महाराष्ट्रामध्ये आमचा पूर्ण पक्ष हा सुसंस्कृत आहे. त्यासाठी या भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहे, त्यांचे आभार मानते.
महिला दिनानिमित्त आमचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे सर यांनी आमच्या सर्व महिला, सर्व पदाधिकारी महिलांनी, लहान असो किंवा मोठ्या असो, त्यांनी एका बहिणीसारख्या किंवा स्त्रीचा काय सन्मान असतो हे दाखवून दिलं. असं सर्व पुरुषांनी सगळ्या स्त्रीचा किंवा बहिणीचा सन्मान करावा असं असं वाटतं. कारण.
आज महिला दिनानिमित्त सिन्नर शहर व तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्रीकृष्ण मंदिरा इथे महिला दिन साजरा करण्यात आला. उपस्थितीमध्ये उपजिल्हा रुग्णालयाचे मॅडम सौ वर्षा लाडे आणि खैरनार सर यांची उपस्थिती लाभली आम्हाला. आम्ही त्यांचा सत्कार केला, सर्वांना शुभेच्छा दिल्या. बाळासाहेब हांडे सरांनी अत्यंत सुंदर पद्धतीने हा कार्यक्रमाची रूपरेषा आम्हाला दाखवून कार्यक्रम पार पडला. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगला दिवस असा म्हणावा लागेल. आज आठ मार्च महिला दिन.
आणि महिला दिनाच्या निमित्ताने आमच्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आमच्या महिला सतत या ठिकाणी वर्षभर या कार्यरत असतात. आणि मग आमच्या मनामध्ये आलं का या ठिकाणी या महिलांचा सुद्धा आपण कुठेतरी यथोचित सन्मान करायला पाहिजे, त्यांचा गौरव करायला पाहिजे. आणि म्हणून आजच्या दिवशी आम्ही या श्रीकृष्ण मंदिरामध्ये या सर्व महिला पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्याचं या ठिकाणी ठरवलं आणि त्याप्रमाणे हा छोटासा कार्यक्रम, आमचा घरगुती कार्यक्रम हा आम्ही या ठिकाणी साजरा केला. या ठिकाणी आमच्या महिला पदाधिकारी आल्या, त्यांचा यथोचित आम्ही सन्मान केला आणि त्यांना या ठिकाणी मान दिला. त्याचप्रमाणे आम्ही अपेक्षाही व्यक्त केली का ज्या महिला पदाधिकारी पाहिजे तसं कार्य करत नाही त्यांच्या हातून आमच्या आमचं चांगलं कार्य झालं पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या महिला अधिकाऱ्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे त्यांना पण या ठिकाणी आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. ज्या महिला या ठिकाणी आमच्या काही काळामध्ये या ठिकाणी आजारपणामुळे इतर कारणामुळे या ठिकाणी त्यांनी कार्यामध्ये थोडासा खंड पडला, त्यांनाही आम्ही या ठिकाणी त्यांचं दुःख दूर होऊन ते या नव्याने कार्याला लागतील अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली आणि या सर्वांचा सत्कार केला. आम्हाला पण या ठिकाणी बरा बरं वाटलं. वास्तविक या ठिकाणी आपण जर बघितलं तर अनादी काळापासून स्त्री ही या ठिकाणी ही प्रमुख स्थानी राहिलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, रामायण घडलं एका स्त्रीमुळे घडलं, महाभारत घडलं एका स्त्रीमुळे घडलं आणि शिवचरित्र सुद्धा घडलं ते सुद्धा एका स्त्रीमुळे घडलं. स्त्री ही कर्तृत्वान आहे, स्त्री ही या ठिकाणी शक्तिवान आहे आणि स्त्रीचे हे रूप आपण लक्ष्मीच्या रूपामध्ये, अन्नपूर्णाच्या रूपामध्ये, सरस्वतीच्या रूपामध्ये या ठिकाणी हे पाहत आलेलो आहोत. हेच रूप या ठिकाणी आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळो.